तर जय आदिवासी भावांनो, आपण आता जात आहे जांबविहिर या गावी. तर तेथे युट्यूबर्स महोत्सव.
तुमचा पण सारखाच आहे माझा.
तिकडे <laughs>
ते
तुम्ही काय खरेदी करणार आहे?
मी आता इथून आधी एक थोडस
हो बॅग.
त्यांच्यासाठी एक स्पेशल वस्तू आहे.
मी काय म्हणतो, ही दोन चार घागरी पॅक करून द्या.
विशाल भाऊचे गाणे आता स्टेजवर परफॉर्म करणार होते, त्याच्यामुळे त्यांनी आता जोरदार प्रॅक्टिस करून घेतली आणि आता बघू शकता तुम्ही. ब्लॉक बॅग मारायला जरा कामात येईल ना. गावीत साहेब आहे अजून फोनवरच.
या ठिकाणी महेश टोपले या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण मार्गदर्शन केलं.
एक कटवामळेवाले कोणचे मासे पकडायला गेले होते काय माहित, आता पोहोचले.
मी पंकज साहेबांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा मानवंदना देऊन या कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत. सर्व युट्यूब कलाकारांचा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. लवकरच आप-, आपणा सर्वांना या ठिकाणी मंचावर सन्मानित करण्यात येणार आहे. हॅलो, या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते मानवंदना दिली जात आहे. जे आपले गाणे सांगितलेले आहे त्यांनी तयारीत राहायचे आहे. पल्लवी वाघेरे, रितुताई वाघेरे बर्ड्यापाड्याची आहे, आपलीच या पेठ तालुक्याची कन्या. युट्यूबवर नेहमीच तिचं गाणं होत असतात, यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तसेच दादाला मंचावर उपस्थित करतो आणि, अ, त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी या ठिकाणी मी, अ, पंकज दादांना विनंती करतो की त्यांनी आमच्या या युट्यूब कलाकार जो या ठिकाणी सुरगाण्याहून आणि विशेष म्हणजे कल्याणवरून आपली ड्युटी सोडून आलेले आहेत. मी महेश टोपले आणि पंकज दादांना विनंती करतो की त्यांनी भावेश दादाचा सन्मान करायचा आहे. भावेश दादांना मंचावर निमंत्रित करतो. श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी पोरगे भातलावा येतो गाण्यामध्ये जे या ठिकाणी डान्स जे कोरिओग्राफर सर्वच आहेत असे भावेश बागुल सुरगाणा येथील त्यांचा या ठिकाणी सन्मान पंकज दादा आणि महेशजी टोपले यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. खरं तर त्यांचं गाणं या ठिकाणी झालं पाहिजे होतं, तरी थोडंसं गाणं आम्ही तुम्हाला ऐकणार आहोत थोड्या वेळाने. या ठिकाणी भावेश बागुल यांचा सन्मान युट्यूब कलाकार. धन्यवाद. पुढील जे गीत आहे तर युट्यूब कलाकार ज्यांनी वेगवेगळे गाणे बनवलेले आहेत असे कलाकार आहेत, चांदवडवरून आलेले आहेत, वेगवेगळ्या त्याच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत, त्यांना या ठिकाणी प्रोत्साहन भेटतं.
आमचे युट्यूबर Madhav Bagul Music, तसेच ज्यांचा म्युझिक स्टुडिओ आहे ते म्हणजे आमचे अमित भाऊ केदार, तर यांनी सुद्धा दोन शब्द बोलावे की त्यांना जर काही बोलायचं असेल आणि माधव भाऊंना सुद्धा काही बोलायचं असेल तर.
सर्वप्रथम इथे सर्व उपस्थित झालेले नागरिकांचे मी सहर्ष स्वागत करीत आहे. जांभूळ येथे भव्य दिव्य असा हा सोहळा घडलेला आहे. खरंच आम्हाला खूप लांब पडलेला, दोन वाजेपासून निघालो तेव्हा कुठे आम्ही सहा वाजता पोहोचतो येथे. मला खरंच खूप आनंद वाटतोय का आमच्या कलाकारांना एक त्यांच्या कलेला वाव मिळतो तुमच्यातर्फे. तर मी तुमचा सर्वांचा खरंच खूप आभारी आहे. एक छोटी अशी विनंती आहे की इथं जमलेले सर्व युट्यूब कलाकार आहेत, बघा तुम्ही गाणं बघता चार मिनिटाचं गाणं असतं, पण ते गाणं बनवणारा बनवणारा जो असतो त्याला तो प्रवास चार महिन्याचा असतो. चार महिने तो युट्यूब कलाकार ते गाणं बनवत असतो. तुम्ही चार मिनिटात ते गाणं स्किप करता किंवा तो प्रवास चार आठवड्याचा असतो. तर माझी तुम्हाला सर्वांना खरंच विनंती आहे का ते गाणं तुमच्यापर्यंत पोहोचलं, कोणाचं भाऊचं पण असो तर त्याला खरंच मनापासून प्रतिसाद द्या. जर तुमचा प्रतिसाद नाही लाभला तर ते लोक गाणं बनवणं बंद करतील, तुमचं मनोरंजन होणं बंद होऊन जाईल. सो सर्वांना खरंच खूप मनापासून एक विनंती करतो तर तुम्हाला जे कोणाचं गाणं आलं असं तुमच्या नातेवाईकाचं, मित्रमंडळीचं, सो त्याला प्रतिसाद द्या, त्यांच्या कलागुणांना प्रतिसाद द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आणि तसंच आपलं Madhav Bagul Music हे यूट्यूब चॅनल आहे, त्यावर गाणी, काही डोंगरी देव आणि आपले जे आदिवासी कलात्मक कार्यक्रम आहेत याचे व्हिडिओज मी टाकत असतो, तर नक्कीच बघा आणि सहकार्य करा.
हा, तर त्यांचा मान सन्मान जो आहे त्यांना प्रमाणपत्र आणि एक ट्रॉफी देऊन आमचे सरपंच प्रवीण भाऊ गवळी यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. तर अमित भाऊंसाठी आणि माधव भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
गाव तसं छोटं, पण कर्तृत्व खूप मोठं आहे.
चला, पुढचं गीत आहे.
जांबविहिर येथील ग्रामस्थ आणि पेठ तालुक्यातील युट्यूबर्स यांनी जे काम केलं आहे ते खूप छान असा कार्यक्रम पार पाडला. धन्यवाद.